सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याकडे राजकारणातून पाहू नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज ठाकरे उद्धव ठाकरे भेटीवर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आनंदाची गोष्ट आहे, याच्याकरता राजकीय दृष्टिकोनातून कशाला पाहिजे, आमच्याही शुभेच्छा आहेत. जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्याकडे राजकारणातून पाहू नये. महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आहे. महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही दिसेल. आता काही पक्षांच्या नेत्यांच्या मनात काय आहे, काही पक्षांच्या नेत्यांच्या मनात जे आहे ते महाराष्ट्राच्या मनातील आहे असं म्हणणं योग्य नाही, ते फार मोठे स्टेटमेंट होईल, अशी प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
स्वगृही गेलेल्या आहेत मातोश्रीवर.
आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की उद्धवजींचा जन्मदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्याकरता राज ठाकरे गेले, आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं काय? शुभेच्छा त्याला ते गेल्यात, देण्याकरता ते गेल्यात. आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना, सगळ्यांच्या शुभेच्छा. त्याला काय जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाहीये.
सुरुवातीपासून महाराष्ट्रातल्या मनातला घडेल असं बोललं जात होतं, अनेक लोक तर्क लावत आहेत.
बघा, महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल. आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे. फार मोठं स्टेटमेंट होईल ते.
मिसाळ यांनी ज्या पद्धतीनं आरोप केला, आरोप नाही केला, पत्र लिहिलं, राज्यमंत्री ज्या पद्धतीनं म्हणतायत, कॅबिनेट मंत्री राज्यमंत्र्यांमधला वाद उघडपणे बाहेर आलेला आहे.
कॅबिनेट मंत्री
राज्यमंत्र्यांना अधिकार बहाल करण्यासंदर्भातही प्रश्न उपस्थित झाला आहे.
पहिली गोष्ट तर मला असं वाटतं की अशा प्रकारे पत्र लिहून वाद तयार कोणी करू नये. मंत्र्यांनी आपापसात बोलावं आणि मंत्र्यांना काही अडचणी असतील तर त्यांनी त्या मला येऊन सांगाव्या.